नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आपण आता आहोत मोई फाट्याला आणि हा आता वाहताना दिसतोय हा रामझरा आहे. ह्या रामझऱ्याची एक आख्यायिका सांगतो किंवा एक जी ऐकलेली गोष्ट आहे ते सांगतो. संत तुकाराम महाराज जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला आळंदीला जायचे तेव्हा ते देहू ते आळंदी असा प्रवास करायचे. आणि हा जो समोर तुम्हाला आत्ता गटारीसारखा वाहताना दिसतोय हा रामझरा आहे. ह्या रामझऱ्याची देखील आख्यायिका अशी आहे की प्रभू श्रीराम जेव्हा त्यांचा प्रवास करत होते, उदाहरणार्थ जो का रामदरा आहे हडपसरच्या पुढे, तिथून पंचवटी नाशिककडे असं सांगितलं जातं की त्यांचा प्रवास ह्या चिखलीच्या भागातनंच होता आणि त्यांनी बाण मारला होता आणि त्यामुळे ह्या झऱ्याचं निर्माण झालं अशी एक आख्यायिका आहे. माहीत नाही, गावकरी हे बात सांगतात चिखलीतले किंवा हरबुडे वस्तीचे. आम्ही जेव्हा तिथल्या वयस्कर लोकांशी बोललो आणि अख्ख्या गावाला पाणी देणारा हा सगळा झरा, ह्याच्यातनं आज फक्त आणि फक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सोडलेलं सिवेज वॉटर वाहतं. आणि हे पुढे हे जे दिसतंय ही माझी इंद्रायणी नदी आहे, इंद्रायणी माता आहे. आणि अजून एक भयान वास्तव दाखवायचं होतं की पिं पिंपरी चिंचवडमध्ये माझी वसुंधरामध्ये आम्ही नेहमी पहिले येतो. ह्याचं कारण म्हणजे दोन हजार अठराला देखील भारत हा होस्टिंग कंट्री होता जागतिक पर्यावरण दिसा दिनाचा आणि यावर्षी देखील रिपब्लिक ऑफ कोरिया हे होस्टिंग आणि यावर्षीची थीम जी आहे ती देखील आहे बीट the plastic pollution. पण तुम्हाला रस्त्याच्या पलीकडे नेऊन दाखवतो काय भयान वास्तव आहे. हे बघा, ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची हद्द आहे आणि ही आयुक्तांनी देखील केलेली ही हद्दच आहे. भयान वास्तव, beat the plastic pollution. Pimpri Chinchwad माझी वसुंधरामध्ये पहिला येणारी महानगरपालिका, हुशार आयुक्त. हे बघा, हे भयान वास्तव. आणि हे सगळं गटरीचं पाणी हे सगळं सगळं माझ्या इंद्रायणी मातेला जातं. आणि देवेंद्रजी, ज्या हिंदुत्वाच्या तुम्ही गप्पा मारता ना, तेच हिंदू आमचे वारकरी जेव्हा आळंदीमध्ये आचमन करतात पाण्याचं, जेव्हा ते या पाण्यामध्ये पवित्र पाणी समजून आंघोळ करतात, तेव्हा तुमचं सरकार ह्या इंद्रायणी नदीमध्ये हे गटरीचं पाणी सोडतंय आणि आमच्या वारकऱ्यांना पिंपरी चिंचवडचं मलमूत्रातनं आंघोळ करू घालतंय. लाज वाटली पाहिजे. हे बघा, भयान वास्तव बघा, हे इंद्रायणी नदी आहे, इंद्रायणी नदी बघा.
दोन हजार चौदापासनं देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या मध्ये सक्रिय आहेत. असं असताना देखील हिंदुत्वाच्या मोठ्या मोठ्या त्या गप्पा, ढाल ढाल गप्पा मारतात आणि हिंदू लोकांना हे कशी वागणूक देतात आहेत एकदा बघा. महानगरपालिका देवेंद्र फडणवीसांची, राज्य सरकार देवेंद्र फडणवीसांचं, हां केंद्र सरकार देवेंद्र फडणवीसांचं. पण हे भयान वास्तव आम्ही लोकांना दाखवतो. ही नदी आली आहे माझ्या संत तुकाराम महाराजांच्या देहूमधून, ज्या काठावरती संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, आणि ही नदी चालली आळंदीला, जिथं संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. अशा दोन महान ग्रंथांचा लिखाण निर्माण या पवित्र इंद्रायणी काठी झालं. आणि देवेंद्र फडणवीस, खरंच तुम्हाला लाज वाटली पाहिजे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस फक्त बघ्याची भूमिका, पैसा पैसा पैसा, सत्ता पैसा. लाज वाटते. एकेकाळी आम्ही संघासाठी आणि भाजपच्या प्रचारासाठी काम केलं. आम्हाला वाटलं मोदीजी आल्यानंतर ना पर्यावरणासाठी काम करतील. थू आहे थू. ही इंद्रायणी नदी आणि अशीच पर्यावरणाची सगळी लाही लाही झाली आहे. आमचं ऐकायला कोणी तयार नाही आहे, ना राज्यकर्ते, ना न्यायालय, ना काय. शेवटी आम्ही आत्मक्लेश करून घेतोय आणि आम्ही स्वतः देहू ते आळंदी पायी चालतोय. आम्ही आमचं गाराणं मांडणार तुकाराम महाराजांकडे, आम्ही आमचं गाराणं मांडणार ज्ञानेश्वर माऊलींकडे, आम्ही आमचं गाराणं मांडणार विठुरायाकडे. जय हरी, रामकृष्ण हरी.